तर मित्रांनो मगाशी आम्ही बोटीमधून आलो आहे आणि तर आता आम्ही चाललो आहे खेकडी पकडण्यासाठी. आणि हे बघा कल्पेशचा भेटला आहे. तर हा पागत होता आणि ह्याला बोयटे भेटलेत. किती भेटले दाखव. हा बघा चांगला आहे. आत्ता याचा कांजेला सुटला आहे, म्हणजे आत्ता याचा कालवणचा सुटला आहे. आणि हे बघा आता आम्ही खेकडींसाठी चाललो आहे. तर सोबत आहे आपल्यासोबत आहे जय आहे आणि तू पण येणार शिवा, शिवा पण येणार आहे.
हो.
अजून कोण कोण येणार आहे जय?
त्रिशूल.
तन्मय, त्रिशूल, योग्या.
तन्मय, त्रिशूल, खूप जण आहेत. आम्ही खूप जण जाणार आहोत. तर यांच्यासोबत जातोय. हा बघा छोट्या ह्या पगरान जाणार होतो.
लवकर जाऊ बाबू नु.
तर चला.
चला आम्ही थोडा वेळ नाही येतो.
हो हो, या इथे.
किरवी जा मोक्षी घेऊन.
तर मित्रांनो आता आम्ही निघालोय खेकडी पकडण्यासाठी आणि माझ्यासोबत बघू शकता हे बघा ही सगळी मंडळी, यांच्यासोबत मी चाललोय खेकडी पकडण्यासाठी.
काय हाय
तर चला आता आपण कुठे जातोय खेकडी पकडायला?
समोर.
कुठे? इकडे पलीकडे चाललोय.
हो.
हां तर हा बघा हा आमचा असा काही गाव आहे आणि गावाच्या आतमध्ये चाललोय. तर इकडे असं चाललोय. हा बघा हा आमचा ब्रिज आहे आणि तर हा आडे हा उट्टंबर. तर चला जाऊया आणि बघूया आज किती खेकडी भेटतात. तर चला. तर मित्रांनो चला आता आम्ही पगावले जे टाकायला सुरुवात केली आहे आणि मी घेतले, मी आता होलवायला घेतले, माझ्या हातात कमान घेतले. तर टाक जयला दाखव. तर हा बघा जय आता पगावले टाकतोय. थांब पिशवीच्या बाजूला टाका.
हे घे रे शिवा. अरे बारके होती किडी पण आले आहेत.
शाबास, इथेच टाक.
तर मित्रांनो आता आमचे किती पगावले टाकून झाले? 15 ते 16 पगावले टाकून झालेत.
गेलो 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 गेलो.
आणि हे बघा ह्याला पगावली बोलतात. हे बघा ह्याच्यामध्ये खेकडा भेटतो आणि हा घास, घास म्हणजे चारा त्यांच्यासाठी, खेकड्यांसाठी. तर आता किती उरलेत आहेत? 4, हा 6 उरले तर 6 टाकायचे आहेत, बाकीचे 16 टाकून झालेत आहेत.
सहा उरले.
एकूण 22 आहेत आमच्याजवळ.
टाकेल ना
तर चला आता टाकून डायरेक्ट तुम्हाला जेव्हा आम्ही पुन्हा बघायला जाऊ तेव्हा दाखवतो. तर चला.
लोक दिलं
कुठे अशी बघावली?
हे बघ, हे, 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 हे.
इथे अशी बघावली.
तिकडे तिकडे त्या झाडाकडे
म्हणजे बघा स्क्रीन बघ.
गेला तेच.
ही योग्य इथे ही पगावली पालवता.
इधर इधर तिला धर. थांब थांब थांब.
हा संपलो.
अरे घास आणायला लागतील.
घे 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 दे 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 घे घे घे
भाविक एक जिल्हा ते भाविक
आपल्याला एक किरवा भेटलेला आहे.
हे घे हे घे.
दे पकड दे पकड दे.
हे बघा मित्रांनो अजून एक भेटलाय. आये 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 हे बघ हे बघ कसला भेटलाय. वा वा एक नंबर, कामच फिक्स. चल चल घे चल घे चल टाक चल. एक नंबर. हे बघा आमचा तिसरा किरवा भेटलाय. ही कुर्ली आहे, ही कुर्ली भेटली आहे. तिन्ही पण कुर्ली आहेत.
दे इथेच टाक. दुसरी गावाला पाडवायला जात आहोत.
हात काय ना बघा नको ना.
हे हाय,
आई नाही दिलं.
थांब थांब थांब,
हा
बस बघ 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 भेटले.
भेटलेलं आहे आपल्याला एक.
अजून एक भेटलाय. थांबा, हिला नंतर करू, आठवण करायचे.
तर अजून आतला जात आहोत आपण.
ए शिव शिव वरती वर.
तर मित्रांनो, आपण आता पुन्हा बघायला पालवायला तयार झालो आहे. आता बघा भाविक दादा कसा पालवतो, कसा किरवा काढतो. हाय चल.
आपण इकडे पकडले दिसते.
आई चल मोठा आहे. हे घे हे घे हे बघ हे बघ घे घे.
चल चल माझ्याकडे चिल्लाय बघा.
अरे तू तिला पालवायची, मला वाटलं वरलीस तू.
तर मित्रांनो बघा केवढा मोठा किरवा भेटलाय, खेकडा.
परत एकला कुर्ली भेटली आपल्याला, अजून एक कुर्ली भेटले.
परत परत बघा, एकदम मोठा आहे.
वड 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 वड. आता योग्या ओढतोय, योग्या ओढतोय, योग्या पगावले तू बॉयस. ठीक आहे,
तर काय नाही भेटलेलं आहे.
बोटीत हा भाविक असं वरतीच जा, वरतीच जा.
तर आपण पेरे लावत आहोत बघा, पेरे लावत आहोत.
जोरात बोल, जोरात बोल जरा शिवा. चला चला नेक्स्ट.
गोविंद
इथे नाही टाकला बघावले.
पालव काय?
हाती पालो
सब कुछ गोलमाल है, सब कुछ गोलमाल है.
सावकाशा. कुठे रे पगावली, कुठे ह्याची पगावली कुठे गेली?
हा इथे पावले उठवलं
तिथे
उठवला कुठे टाकला?
तिकडे आत नाही
किरबाबू
तिकडे इकडे इकडे इकडे.
कुठे शात नाही लाव कुठे?
भावीला हे पालवचं,
थांब थांब, तू कुठे पगावली बघू दे, मला माहित नाही कुठे चेंज केला ते. आणि
तर मित्रांनो हे बघा इथे पगवले खूप आलो.
हे भावीला ती पण पालवायची दोन.
थांब ना, ही पगावली इथे नको टाकू.
तर मित्रांनो योगेश तिकडे गेलेला आहे.
थांब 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 थांब.
योगेश आपल्याला बोलत आहे की मला खेकडा लागलेला आहे.
हे आहे तुला जय तो. थांब थांब जय जय थांब दे तू गप रे. तू जय ही घे, त्या तुला कॅमेरा देस.
चला मित्रांनो बघूया भावीला आता वडतोय, बघूया.
जय ती पालो.
अरे मोठा आमट्या आलाय, हे बघा दांड्या आलाय,
अरे धांड्या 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 आला, धांड्या एक नंबर. कामच 50.
मला दांड्या आलाय,
तू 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 वर तू वर तू कसं थांबलंस आहेस? एक नंबर काम, कामच फिक्स, कामच फिक्स भाई, कामच फिक्स.
दांड्या आलाय, मोठा झालाय, कामच झालाय आमचा,
गावात एक नंबर, एक नंबर. थांब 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 थांब, अडकलाय.
एकच आमचं कामच झालंय मोठा.
पाच आहे, पाच आला का?
ए
थांब थांब, पाच आला का? हा बोल ना.
सुटला शिकार.
थांब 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 थांब, असं नीट धर, नीट. मी ते बघ, ते बघ, तू कॅमेरा बघ, कॅमेऱ्यात नीट धरलाच नाही.
तरी बघा आपल्याला एकूण किती किरवी भेटलेली आहेत. तर हा भेटलेला आहे आताच.
तू मी करायला म्हणलं नाही.
तर बघा किती मोठा किरवा आहे. अरे हे आहे आपली जाली. हा बघा.
वरती घे, वरती घे.
तर आपण पेरप्यालवर जात आहोत. आहे तन्मय. तर भाविकदा बरोबर आहे.
या.
तर आपला पेरा आलेला आहे बघा.
आधीपासून भरलेली होती.
तर पेरा वरत आहेत. बघूया आपल्या जालेला काय भेटतोय. तर वडायची स्टार्ट झालेली आहे.
कत्ता नाही बोलते.
आता वरती धर, वरती धर. हा, असं धर. तरी तू उभं राहा, असं धर. तुला काय तू धीर त्यातला तरी.
चालू आली लाकुडाला.
जोरावून आली, चालू आली. ए, आले आले, शिंगटे आली.
हा शिंपी आली.
हा शिंगटी आली, हा बघा, हा बघा,
वा वा.
शिंगटी शिंगटी.
आबाला
शिंगटी आली.
सोडा उद्या.
ती सोडव रे एक जण.
आलो आलो, थांबा.
तर मित्रांनो बघा आपल्याला शिंगटी भेटलेली आहे. आहे जय. ते शिंगटी काढून दिलेली आणि आपण पेरा लावलेला होता, तो थोडाफार गुंतला होता, बघू शकता.
आता आपण पेरा सोडवलाय आणि चाललोय आता आतमध्ये. पगवली उठवली ही पण. चलो डायरेक्ट.
आइए देखते. मित्रांनो आपण आता परत परत आतमध्ये जातो आहोत.
मित्रांनो बघा ही तिसरी पालवणी आहे आपली.
चला आता तिसरी पालवणी आहे. तिसऱ्या पालवणीला काय मिळतो ना बघू, पाहू पुन्हा एकदा.
बंद बंद नको. हा, हे धर, हे धर. धर, कापा.
अंतिम सामना होणारा
ती ती पा ती तो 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 जा, ती पालव.
बुज ना.
खेकडा आणि
तसं आता मी परत जातोय तिकडे पालवायला.
गाऱ्या पगवल्या.
पगवली गाड बोल, पगवली बोल, हे पण बोल.
फोटो आले
तर मित्रांनो बघा योगेश पालवण्यात तयार झालेला आहे.
मित्रांनो. आता मी बघोली घालत आहे पुन्हा एकदा बघा. या बघली तर काय नाही भेटलं, पुढच्या बघोली बघू. जे धर,
कबुलू
अरे कवलली आहे फक्त बांध. चला मित्रांनो आपण आता इथून जाऊ परत. बघा इकडून रस्ता आहे का कसा आहे.
आपण जात आहोत गावात.
तर आपण जात आहोत गावात. तर हा
बघू शकता
इथे वर टाके, इथे वर टाके,
बघा भाविकदा होलवत आहे.
आमचा छोटासा गाव ज्यामध्ये
टाका टाका.
इथे टाके उरे
फक्त कोली.
तर आपण गावात जात आहोत आणि आता मी टाकणार आहे व्हिडिओ.
येतो तरी वर टाक्या. आणि गाईस आता आणि हा बघा उडी टाकत आहे आणि उडी टाकलेली आहे.
गाव सगळे कोळी एक पण हे आता फेकू लागतो.
आणि सो गाईस हा बघा पोहत येतोय आणि हा आपला ब्रिज आहे. आपण तो बघा योग्या टाकत आहे उलटी.
ए, हाय गाईज.
गाईस
हाय गाईज.
हे गाईस हे परत चढत आहे. कशी टाकलेले आहेत बघा.
कॅमेरा लागेल ना पाणी दाखव जा.
सो गाईज, हा बघा फिरसे धमाका.
आता वरून धर, वरून धर. ते मी धरताय, तुम्ही उड्या मारा.
हे थांब, मधी घे थोडं, मधी घे थोडं, मधी घे.
हाय गाईज.
काहीच पुन्हा एकदा उडा तो.
कुठे सुटली ना काय?
हे आज दाखव त्यांना लावड.
ते पुन्हा गोसल.
भाई तू कर, तू कर.
काहीच पुन्हा एकदा मी झालो होता.
तर मित्रांनो आता पब्लिक आपली उड्या मारतय, मार रे. हे बघा, तर आता आम्ही इथे खाजनामध्ये पोहतोय, थोडी एन्जॉयमेंट करतोय, नंतर मग जाणार आहोत घरी. तर करा एन्जॉय पब्लिक. ए उलटा करशील पगार, उलटा करशील, एका साईडने नका चढू,
चल चढा.
ए एका साईडने नका चढू, एका साईडने नका चढू.
अरे एक एक दोन इकडून जरा, दोन इकडून जरा.
आणि ते ए एक एक येत चढा.
आपल्या इकडे जाऊ दे भावी, आपल्या इकडे जाऊ दे.
चला चला पब्लिक फुल एन्जॉय. ओ हो शाबास, मारतोय जय, मार. ए शाबास, ए ये ए ए एक एक जण तडावरती, एक एक जण तडावरती. आमच्याही चढ. हे व मित्रांनो, इथे वटवाघळांचा पूर्ण आहे ना, पूर्ण असा घरटा आहे बघा. हे बघा, हे उडतात बघा, सगळी वटवाघळं आहे ती. एवढी आहेत ना इथे मोजून नाही होणार अशी झाडांना पूर्ण. तिथे झाड आहे भरलंय, तिथे झाड भरलंय, 3-4 झाडं पूर्ण भरलेत, एवढी पूर्ण वटवाघळं आहेत. ही बघा, ही उडतायत ना, हे घार नाही आहेत, ही वटवाघळं आहेत. तर माकड आले तिथे, त्याच्यामुळे सगळे ती वटवाघळं उडतात आहेत. हे बघा किती ओरडतायत ते, हे बघा.
चला चला.
तर मित्रांनो बघू शकता, ही एवढी खेकडी भेटली आपल्याला. हा बघा, हा सर्वात मोठा आहे, नंतर हा 2 नंबरला, आणि ही बाकीची. चला एवढी खेकडी भेटलेत. आजचा रिझल्ट काय असा आहे. चला आम्ही चाललो आता खायला, तुम्ही पण या खायला. <laughs>